नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण असून सुद्धा सकाळपासूनच कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहेत. विजेच्या कडकडाटासोबत सध्या मुंबई, पालघर, ठाणेच्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटत आहे. या सॅटेलाईट इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता सध्या मुंबईच्या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटत आहेत. तीव्र कमी दाबाचं क्षेत्र सोलापूर आणि त्याचा लगतवर्तीच्या भागावर बनलेला आहे. त्याच काळामध्ये इकडे पश्चिम रा उत्तर प्रदेशच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे, राजस्थानच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे, गुजरातच्या भागावर एक सर्क्युलेशन आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये इकडे बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा क्षेत्र पाहायला भेटू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या काळातली जर आपण महाराष्ट्रभराची सॅटेलाईट इमेज तुम्हाला दाखवली तर तुम्ही पाहू शकता सध्याच्या काळामध्ये मुंबई आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग पाहायला भेटत आहेत. त्याच काळात पालघर तसंच रायगडचा काही भाग आणि पुण्याचा उत्तर भाग, पिंपरी चिंचवडचा काही भाग आहे, या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग सध्याचा या सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसत आहे. मुंबईमध्ये आज मुसळधार पाऊस होत आहे सकाळपासून. ठाणे आणि पालघरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडत आहे. नाशिकच्या दक्षिण भागामध्ये काही तालुक्यांमध्ये पाऊस पडत आहे. अहिल्यानगरमध्ये सुद्धा पुढील काही तासांमध्ये पाऊस होऊ शकते. त्याच काळामध्ये रायगडमध्ये सुद्धा पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्याच काळामध्ये इथे सोलापूरच्या भागात सुद्धा पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. पुढील काही तासांमध्ये अहिल्यानगरमध्ये सुद्धा पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. आज दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता अधिक आपल्याला दिसत आहे. त्याच काळामध्ये आपण पाहू शकता सध्या विदर्भाच्या भागामध्ये इकडे नागपूर, वर्धा, अमरावती तसंच बुलढाणा, अकोला, वाशिम या संपूर्ण भागात तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण दिसत आहे. त्याच काळामध्ये सकाळी आपण बघितलं होतं की भंडारा आणि गोंदियाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग बनलेले होते आणि मागच्या काही तासामध्ये सुद्धा इकडे वर्धा आणि अमरावतीच्या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी हलके पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटले होते. सध्या या भागामध्ये तुरळक ठिकाणी अमरावती आणि वर्ध्यामध्ये ढगाळ वातावरण असून गोंदिया आणि भंडाऱ्यामध्ये तुरळक ठिकाणी हलकेसे पावसाचे ढग आपल्याला एक दोन पावसाचे ढग इथे पाहायला भेटत आहे. जर आपण E C M F W एफचं model तुम्हाला दाखवला पुढील चोवीस तासांमध्ये तर राज्यामध्ये खास करून कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला दिसत आहे. रत्नागिरी, रायगड, मुंबई, इकडे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या भागात मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये पडणार आहे. नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण या सॅटेलाईट इमेजमध्ये या मॉडेलमध्ये आपल्याला दिसत आहे. आपण जर आणखी भाग बघितला तर आपण पाहू शकता सध्या विदर्भामध्ये सुद्धा आज दिवसभरात काही ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण असणार आहे. सर्वाधिक पावसाचा जोर आज लातूर, सोलापूर, अलकुज, सातारा, पुणे या भागामध्ये दिसणार आहे. त्याच काळामध्ये वाशिम, अमरावतीमध्ये सुद्धा पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आपल्याला तयार होताना दिसणार आहे. आपण पाहू शकता सध्या विदर्भामध्ये आज पावसाचा जोर तुरळक ठिकाणी असणार आहे. तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विदर्भामध्ये पडू शकते.
मराठवाड्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्र आणि घाटमाथ्याच्या भागामध्ये आज सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्यासाठी अनुकूल वातावरण तयार होणार आहे. दिवसभरात आपल्याला अशी परिस्थिती आपल्या कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये पाहायला भेटणार आहे. जर आपण पुढच्या चोवीस तासाचा संपूर्ण महाराष्ट्राचा G F X weather model बघितला आणि तुम्हाला हवामान अंदाज दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये विदर्भापासून जर आपण बघितला तर अकोला, वाशिम, यवतमाळ, तसंच अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पावसाचे ढग दुपारनंतर किंवा संध्याकाळपर्यंत आपल्याला विकसित होताना दिसणार आहेत. काही भागामध्ये या भागामध्ये ढगाळ वातावरण तर काही भागात विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसत आहे. या भागात सध्या तापमान सरासरीपेक्षा वाढण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावतीच्या भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा वाढणार आहेत. अकोला आणि त्याचा लगतवरतीचा भागात सुद्धा तापमान वाढण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये सुद्धा तापमान वाढणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. नंदुरबार, धुळे आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये सुद्धा पाऊस होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. एक दोन ठिकाणी मुसळधार पाऊस सुद्धा धुळेच्या भागामध्ये पाहायला भेटू शकते. नाशिकमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. खास करून पूर्वी भाग जो काही आहे या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार, तर पश्चिम भागात अतिमुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याचा कोल्हापूरच्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पुढच्या चोवीस तासांमध्ये पाऊस पाहायला भेटू शकते. रत्नागिरी आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाची बॅटिंग या भागामध्ये पाहायला भेटू शकते. जोरदार मुसळधार पाऊस प-, पाहायला भेटू शकते. सोलापूर आणि पुण्याच्या भागात सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. सातारामध्येही मुसळधार पाऊस पडणार आहे. अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरमध्येही मुसळधार पाऊस पडू शकते. नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीडच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पडणार आहे. तसंच धाराशिव आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस पुढच्या चोवीस तासांमध्ये पाहायला आपल्याला भेटू शकते. तर या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.